नमस्कार मंडळी, Supriya's Kitchen आणि Lifestyle या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी गॅस चालू करून आपण त्यावरती एक भांडं ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला जिरे आणि थोडेसे मोहरी घालून याची फोडणी करून घ्यायची आहे. त्याचसोबत आता इथे आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि तो थोडासा छान गोल्डन ब्राउनिश या कलरवरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा छान परतून झाला की यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला कोथिंबीर, खोबरं आणि लसूण याचं केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. आपण ही जी मिसळ बनवणार आहोत ती एकदम झटपट होणारी आहे. आणि आता आपल्याला यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला काळा मसाला म्हणजे चटणी घालून घ्यायची आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. त्यानंतर कलर येण्यासाठी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे आणि मिसळ मसाला घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मिसळ मसाला अवेलेबल नसेल तर तुम्ही गरम मसाला इथे घालू शकता. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला छान मस्त परतून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतील. आता आपल्याला यामध्ये मोड आलेली मटकी घालून घ्यायची आहे. ही मटकी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि यामध्ये घालून आपल्याला एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. मिसळ म्हणलं की कोणाच्या तोंडाला पाणी सुटत नाही. महाराष्ट्रीयन मिसळपाव हा सर्वांच्या आवडीचा एक पदार्थ आहे, त्यामुळे झटपट होणारी ही मिसळ तुम्ही घरी नक्की करून पहा. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पाणी लागणार आहे त्यानुसार तुम्ही ते कमी जास्त करू शकता. मी साधारण इथे तीन ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि याला एक छान उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी मेनू काय करायचा हे ठरवत असाल आणि तुम्हाला झटपट असा मेनू हवा असेल तर तुम्ही ही कोल्हापुरी मिसळ नक्कीच ट्राय करू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये मस्त अशी ही भन्नाट कोल्हापुरी मिसळ तयार होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये देण्यास अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.